एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? हम सब, हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन.
अ, काय सांगाल आजच्या आंदोलनाबद्दल?
गेल्या अनेक वर्षापासून आमच्या एस टी कामगारांच्या प्रलंबित असलेल्या आर्थिक मागण्या याकडे शासनाने केलेली डोळेझाक या पार्श्वभूमीवर आम्ही कृती समितीच्या माध्यमातून या शासनाला दोन महिन्यापासून वारंवार अवगत करत आहोत की आमच्या मागण्या आहेत, आमचे प्रश्न आहेत, समस्या आहे, त्या सोडवाव्यात. परंतु शासनाने केवळ सात ऑगस्टला मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीत एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत आम्हाला आमच्या मागण्यासंदर्भातचे ठोस रोडमॅप तयार करायला सांगितले प्रशासनासोबतचे, ते आम्ही केले आणि वीस तारखेला परत बसायचं ठरलेलं होतं मुख्यमंत्री महोदयासोबत, परंतु वीस तारीख उलटून जाऊनही आज तब्बल तेरा दिवस झालेले आहेत. आज तगायत मुख्यमंत्री महोदयांनी किंवा शासन स्तरावरून आमच्याशी कुठलाही संपर्क साधलेला नाही किंवा आम्हाला त्याविषयी ठोसपणे आश्वस्त केलेलं नाही. परिणामी आज आम्ही या कृती समितीच्या माध्यमातून राज्यभर बेमुदत धरणे आंदोलन करतो आहोत आणि जोपर्यंत आमच्या आर्थिक मागण्या याबाबत शासन ठोस असा निर्णय घेऊन तो मान्य करत नाही तोपर्यंत हे आमचे बेमुदत धरणे आंदोलन हे सुरूच राहणार आहे.
मागील वेळी देखील आपण असंच आमरण उपोषण म्हणजे अशाच मागण्यासाठी आपण धरणे आंदोलन केले होतं, त्यावेळी मागण्या मान्य झाल्या होत्या का अशा?
मागील वेळी जे झालेलं होतं तो हे धरणे आंदोलनाच्या वेळेस अचानक बाह्य शक्तीने येऊन त्यामध्ये घुसखोरी करून ते आंदोलन हायजॅक केलेलं होतं. ते आंदोलन एका वेगळ्या मार्गावर गेलं. त्या आंदोलनाच्या माध्यमातून कुणाला तरी व्यक्तिगतपणे किंवा सामूहिकपणे टार्गेट करण्याचा प्रयत्न होता, परंतु हे जे आंदोलन आहे कुणालाही विरोध करण्यासाठी नाही, कुणालाही वेठीस धरण्यासाठी नाही, कुणाला तरी डॅमेज करण्यासाठी नाही, परंतु हे आंदोलन हे आमचं फक्त आमच्या मागण्या आमच्या पदरात पाडून घेण्यासाठी आहे. यामागं कुठलाही राजकीय उद्देश नाही, कुठलाही राजकीय द्वेष नाही, फक्त आणि फक्त एस टी कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांना न्याय मिळण्यासाठी हे आंदोलन उभं केलेलं आहे.
कोणत्या कोणत्या आर्थिक मागण्या आहेत आपल्या?
आम्हाला राज्य परिवहन महामंडळात कार्यरत असणाऱ्या सर्व स्तरातील कर्मचाऱ्यांना राज्य शासनाप्रमाणे वेतन मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे.
आणखी कुठल्या कुठल्या मागण्या आहेत?
बाकीच्या आगर सोयी सवलतीविषयी मागण्या आहेत त्याही राज्य शासनाप्रमाणेच मिळाव्या त्या आहेत, परंतु प्रमुख मागणी ही राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन हे एस टीतील कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे.
प्रशासनाकडून काय आतापर्यंत आपल्याला काही सूचना वगैरे आलेल्या आहेत का?
प्रशासनाच्या पातळीवरून त्यांच्या ज्या औपचारिक पद कार्यपद्धती आहेत त्या पद्धतीने ते करत आहेत, परंतु आम्ही आमच्या कृती समितीच्या माध्यमातून एक ठरवलेलं आहे की जोपर्यंत सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आमच्याशी संपर्क साधून याबाबत आमच्या मागण्याविषयी स ठोस निर्णय घेऊन ते मान्य करत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही.